पिता आणि पुत्र आणि पवित्र आत्मा यांच्या नावे. Hallelujah, hallelujah, hallelujah. प्रियजन हो, पुन्हा एकदा आपणा सर्वांचे स्वागत आहे. प्रभूच्या वचनामध्ये आपण मन लावूया. येशूने आमच्यासाठी क्रूस वाहिला. त्या क्रूसावर येशूने आपला प्राण दिला आणि त्या क्रूसाद्वारे परमेश्वराने आमचे तारण केले. म्हणजे तो क्रूस आमच्यासाठी तारणाचं चिन्ह बनला. म्हणून जो कोणी त्या क्रूसाकडे पाहतो त्याचे तारण होते. जो कोणी त्या क्रूसाकडे विश्वासाने पाहतो, विश्वासाने परमेश्वराला धन्यवाद देतो की परमेश्वरा, तू आपल्या पुत्राद्वारे आमचे तारण केलेले आहे, आपल्या पुत्राच्या मरणाद्वारे तू आमचे रक्षण केलेले आहे, आपल्या पुत्राच्या रक्ताद्वारे आम्हाला शुद्ध केलेले आहे, आपल्या पुत्राच्या दुःखाद्वारे आम्हाला आनंद दिलाय, सुख दिलेला आहे, असे आपण देवाला धन्यवाद द्यावं. प्रियजनो, क्रूसाच्या खाली बसून आपण ही प्रार्थना करावं. क्रूसाकडे पाहून आपण प्रार्थना करावं. रोज आपण क्रूसाकडे पाहावं. क्रूस हे आमच्या तारणाचे चिन्ह आहे. जुन्या जुन्या करारामध्ये गणना या ग्रंथामध्ये आम्ही वाचतो, मोशे इस्रायल लोकांना वाग्दत्त देशाकडे नेत होता. नेताना त्यांना जंगलातून, पहाडीतून, अशा काट्या गोट्यातून त्यांना जावं लागलं, नदी नाल्यातून त्यांना जावं लागलं आणि पुष्कळ दिवसाची यात्रा, पुष्कळ दिवसाचा प्रवास करून त्यांना जाता जाता ते कधी कधी कंटाळले, कधी कधी त्यांना राग आला, कधी कधी त्यांना वीट आला आणि तेव्हा काय केले ते ते मोशेवर रागावले. मोशेवर रागावले. मोशेला सांगत होते, तू आम्हाला इथं मरासाठी आणलास काय? तू आम्हाला इथं नष्ट करासाठी आणलास काय? आम्हाला तिथं मरायला जागा नव्हती काय? अशा प्रकारे म्हणून ते मोशेवर मोशेवर रागवत होते. तेव्हा मग मे मोशे मोशे परमेश्वराच्या आज्ञेनुसार या लोकांना नेत होता आणि तेव्हा मोशे परमेश्वराकडे प्रार्थना करायचा. तेव्हा परमेश्वराने परमेश्वराने काय केलं, त्या लोकावर सापाची पीडा पाठवली. साप निघून निघून लोकांना डसत होते आणि लोक मरत होते. तेव्हा परत ते लोक मोशेकडे येऊन विनंती करू लागले, आम्हाला वाचवा, देवाकडे प्रार्थना करा, आमच्यासाठी विनंती करा. म्हणून ते लोक मोशेकडे प्रार्थना करू लागले. परत मोशे परमेश्वराकडे प्रार्थना करू लागला. तेव्हा परमेश्वराने म्हटलं, ह्या पीडेपासून वाचण्यासाठी, ह्या पीडेपासून मुक्त होण्यासाठी मोशेला एक मार्ग सांगितला. मोशेला म्हणला, कास्याचा एक साप बनव आणि त्याला काठीवर टांग आणि जे कोणी त्याच्याकडे पाहिल ते सापाच्या दंशापासून त्याचा बचाव होईल. जो कोणी त्या कास्याचा सापाकडे पाहिल त्या सा-, सापाच्या दंशापासून, त्याच्या जहरापासून, त्याच्या विषापासून ते मुक्त होतील. आणि तशा प्रकारे मोसेसनं एक कास्याचा साप बनवला आणि त्याला एका काठीवर टांगला आणि जो कोणी त्याच्याकडे विश्वासाने पाहिला त्याची त्याला मुक्ती मिळाली. प्रियजनो, हे जुन्या जुन्या कराराची गोष्ट झाली. नवीन करारामध्ये आम्ही पाहतो येशूने आमच्यासाठी प्राण अर्पिला, त्याला क्रूसावर चढवण्यात आलं, अशासाठी की जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याला अनंत जीवन मिळावं. म्हणून प्रिय बंधू आणि भगिनींनो, क्रूस हा आमच्या मुक्तीचं चिन्ह आहे आणि ते क्रूस आज आम्हाला आमच्या तारणाकडे नेत आहे. तो आमचा मार्ग आहे परमेश्वराकडे जाणारा. आपण त्या क्रूसावर मनन चिंतन करावं. आपण त्या क्रूसाकडे पाहिल्यानंतर प्रिय बंधू आणि भगिनींनो, त्या क्रूसाकडे पाहिल्यानंतर आम्हाला समजते की येशूने आमच्यासाठी किती दुःख सहन केलेलं आहे, आपला प्राण दिलेला आहे. येशूने आमच्यासाठी आपले दोन्ही हात पसरून सांगितलं का मी तुझ्यावर एवढे प्रेम केले आणि त्या प्रेमाखातीर मी माझा प्राण दिला. प्रियजनो, येशूने आमच्या प्रेमाखातीर आपला प्राण दिला. म्हणून हे क्रूस हा आमच्या मुक्तीचं चिन्ह आहे. क्रूस हा आम्हाला मुक्तीकडे नेते, उद्धाराकडे नेते. जो कोणी या क्रूसाकडे पाहतो त्याला त्याला मुक्ती मिळते. म्हणून प्रिय बंधू आणि भगिनींनो, आमच्या जीवनामध्ये आम्ही दुःखी आहो, संकटात आहो, त्रासामध्ये आहो, बिमार आहो, सर्व आपण त्या क्रूसाच्या खाली गेले तर क्रूसाकडे पाहून येशूला सांगले, येशू तू आमच्यासाठी प्राण अर्पलास, तू आमच्यासाठी रक्त सांडले, तू सांडलेल्या रक्ताने आम्हाला मुक्ती दे, तू सांडलेल्या रक्ताने आम्हाला शुद्ध कर, तू सांडलेल्या रक्ताने आम्हाला पवित्र कर, मी या क्रूसाला नमन करतो. अशा प्रकारे आपण क्रूसावर क्रूसा च्या क्रूसाकडे आम्ही पाहावं. कारण प्रिय बंधू आणि भगिनींनो, येशूने आमचे क्रूसाद्वारे क्रूसाद्वारे आमचे तारण केलेलं आहे, रक्षण केलेलं आहे. आणि म्हणून आमचे ते रक्षण आम्हाला प्राप्त होण्यासाठी आपण त्या क्रूसावर विश्वास ठेवूया, क्रूसाकडे पाहूया, क्रूसाची भक्ती करूया. येशू क्रूसावर टांगलेला येशूला आपण पाहूया आणि त्याच्या भक्तीमध्ये राहूया. विश्वास ठेवूया की येशूने आमच्यासाठी प्राण अर्पिला आणि तो क्रूसावर मरण पावला.